या NEWS बुलेटिनचे सहप्रायोजक आहेत गोकुळ.
करवीर विधानसभा मतदारसंघात नागरिकांच्या आयुष्यात आमूलाग्र बदल घडला पाहिजे यासाठी गावोगावी विकासवारी हा कार्यक्रम शिवसेना करवीरचे आमदार चंद्रदीप नरके यांनी राबवला आहे. कोट्यवधी विकास निधींच्या माध्यमातून करवीर विधानसभा मतदारसंघात अनेक पायाभूत सुविधांच्या विकास कामांचा शुभारंभ आमदार नरके यांच्या हस्ते करण्यात आला आहे. या कार्यक्रमातून शिंदेवाडी इथं स्मशान शेड, इतर सोयीसुविधा तसेच स्मशान शेडकडे जाणारा रस्ता, मागासवर्गीय वस्तीमध्ये सौर ऊर्जा मिनी हायमास्ट बसवण्यात आलं. खुपिरे येथे स्मशान शेड, याचबरोबर शेडकडे जाणारा रस्ता, अंतर्गत रस्ते खडीकरण, डांबरीकरण, काँक्रिटीकरण तसेच आर सी सी गटर्स व इतर सोयी सुविधांचा शुभारंभ करण्यात आला. खुपिरे तळ्याचा माळ ते धरणग्रस्त वसाहत ते के डी पाटील यांचं घर नागरी स्पिनिंग मिल रस्ता एकशे तेहतीसच्या सुधारणेचा शुभारंभ, रामस्वामी मंदिरामध्ये सोयीसुविधा, सामाजिक सभागृहाच्या बांधकामाचा शुभारंभ, साबळेवाडी येथील अंतर्गत रस्ते खडीकरण, डांबरीकरण, काँक्रिटीकरणाचा शुभारंभ, वडणगे येथील अंतर्गत रस्ते खडीकरण, डांबरीकरण, काँक्रिटीकरण, आर सी सी गटर्स, दलित वस्तीमधील अंतर्गत रस्ते खडीकरण, डांबरीकरण, काँक्रिटीकरणाचा शुभारंभ, तर कन्या विद्यामंदिर शाळा समृद्ध करण्यासाठी बांधकामाचा शुभारंभ, तसेच राज्यमार्ग क्रमांक एकशे चौऱ्याण्णव अर्थात वडणगे शाळा ते इजिमा क्रमांक अडुसष्टला मिळणारा रस्ता ग्रामपंचायतीच्या अठराव्या सुधारणानुसार मागासवर्गीय वस्तीमध्ये सौर ऊर्जा मिनी हायमास्ट बसवण्याचा शुभारंभ, प्रयाग चिखली इथं मागासवर्गीय समाजाचं समाज मंदिर बांधकाम, मागासवर्गीय वस्तीमध्ये सौर ऊर्जा मिनी हायमास्ट बसवण्याच्या कामाचा शुभारंभ करण्यात आला. पाडी बुद्रुक येथे सामाजिक सभागृहाच्या बांधकामाचा शुभारंभ, वरंगे येथे ग्रामपंचायत कार्यालय बांधकाम, ग्रामपंचायत वरंगे येथे व्यायामशाळा इमारतीचं बांधकाम, निटवडे येथे ग्रामपंचायतीच्या कार्यालयाच्या बांधकामाचा शुभारंभ आदी विकास कामांचा डोंगरच गावोगावी विकासवारी या कार्यक्रमाच्या माध्यमातून उभा करण्यामध्ये आमदार चंद्रदीप नरके यशस्वी झाले आहेत. आणि त्यामुळंच या भागातील मतदार म्हणत आहेत की दिलेला शब्द पाळणारा आमदार म्हणजेच चंद्रदीप नरके.